बोला.
सर, तुम्ही ट्विट केलेलं आहे निवडणूक आयोगाला सगळे नेते एकत्रित,
असं मुख्यमंत्र्यांना पत्र देखील आपण दिलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये प्रथमच असं होत आहे. हे विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ नाहीये. आतापर्यंत विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ म्हणून आम्ही निवडणूक आयोग असेल, राज्यपाल असेल, त्यांना भेटून कैफियत मांडण्याचा प्रयत्न केला. या वेळेला आम्ही असं म्हणतोय की हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ, कारण निवडणूक आयोग आणि निवडणूक प्रक्रियेसंदर्भात सगळ्यांचेच काही आक्षेप आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे सुद्धा आहेत, काही मतदारसंघात त्यांचे सुद्धा आक्षेप आहेत. त्यानंतर स्वतः नितीन गडकरी यांचे काही आक्षेप होते. कामठी मतदारसंघ असेल, राजुरी मतदारसंघ असेल, बीजेपीच्या मतदारसंघामध्ये कसे घोटाळे झालेले आहेत या संदर्भात काही संशय आणि आरोप झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना आवाहन केलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणून तुम्ही न येता तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून तुमचे जे दोन इतर सहकारी आहेत सरकारमधले, की त्यांच्यासह तुम्ही या सर्वपक्षीय शिष्टमंडळात सहभागी व्हा आणि निवडणूक आयोगाकडे जी आम्ही चर्चा करणार आहोत त्यात तुम्ही सहभागी व्हा, त्या चर्चेत सहभागी व्हा. ही आमची स्पष्ट भूमिका, आमचं कर्तव्य आहे. जेव्हा आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ म्हणतो तेव्हा भारतीय जनता पक्षापासून अन्य सर्व पक्ष आणि घटक या राज्यातले त्यांनी या शिष्टमंडळात सहभागी होऊन निवडणूक आयोग जे आहे, मुख्य निवडणूक अधिकारी किंवा राज्य निवडणूक आयोग यांच्यापुढे आम्ही जे निवेदन देणार आहोत त्या निवेदनात आणि त्या चर्चेत त्यांनी सहभागी व्हावं.
मुख्यमंत्री येतील असं वाटतंय? अजितदादा म्हणतायत मी जाईन असं वाटतं का? उलट म्हणताय.
नाही नाही, अजितदादा पवार जाईन असं जातील असं वाटतं का? याचं कारण असं की त्यांनी घोटाळेच केलेले आहेत ना बारामती निवडणुका जिंकण्यासाठी. तो मुद्दा समोर येऊ शकतो. रात्री पोलिसांच्या गाडीतून कसे पैसे वाटले गेले किंवा बँका कशा उघड्या ठेवल्या त्यांच्या लोकांनी रात्री अपरात्री, किंवा मतदार याद्यामधून संशयास्पदरित्या मतदारांना काढणं आणि वगळणं, 60 लाख मतदार जे लोकसभा विधानसभेत वाढले या सगळ्या मतदारसंघात, हा एक महत्वाचा मुद्दा राहणारच आहे. त्याच्यावर सुद्धा चर्चा व्हायला पाहिजे आणि त्या चर्चेमध्ये अजित पवार, देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या सहभागी व्हायला पाहिजे. आता.